भारत पेट्रोलियम संलग्न निसर्ग पेट्रोलियम सुरू, वाहतूकदार व प्रवाशांना दिलासा. सिन्नर फाटा, नाशिक रोड, नाशिक पुणे महामार्गावर निसर्ग लॉन्सलगत उभारण्यात आलेल्या निसर्ग पेट्रोलियम या नव्या अत्याधुनिक पेट्रोल पंपाचे भव्य उद्घाटन शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी उत्साहात पार पडले. उद्घाटन सोहळ्यात संचालक केशवराव भोर, सचिन भोर आणि प्रदीप भोर यांनी मान्यवरांचे स्वागत करत उपस्थितांचा गौरव केला. भारत पेट्रोलियमच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून पंपाचा शुभारंभ करण्यात आला. निसर्ग पेट्रोलियममुळे सिन्नर फाटा, नाशिक रोड आणि परिसरातील नागरिकांना उच्च दर्जाचे इंधन, सुरक्षित सेवा आणि तत्पर सुविधा उपलब्ध होणार आहेत. उद्घाटनाप्रसंगी भोर परिवारासोबत मित्रपरिवार व स्थानिक नागरिकांचीही मोठी उपस्थिती होती. संचालकांनी नागरिकांना विश्वास दिला की गुणवत्तापूर्ण इंधन आणि उत्कृष्ट सेवेसह निसर्ग पेट्रोलियम सातत्याने ग्राहकांची सेवा करणार आहे. आजपासून पंप अधिकृतपणे सर्व वाहनधारकांसाठी खुला करण्यात आला आहे.
परिवाराच्या विनंतीला मान देऊन भारत पेट्रोलियम कंपनीचे सर्व अधिकारी आणि आमच्या सोनेवाडीचे जे काही आम्ही ज्यांना गुरु मान्य केलेले आहे, आम्ही त्यांच्या हस्ते आज आमच्या भोर परिवाराच्या वतीनं मी त्यांचं प्रथम स्वागत करतो आणि त्यांच्या हस्ते आमचा हा जो काही निसर्ग पंप आहे त्याचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. या परिसरातले सगळं पूर्व भागामधले मळेकरी, काही स्थानिक माणसं, काही नगरसेवक, लोकप्रतिनिधी, बँकेचे काही संचालक सगळ्यांनी येऊन आमच्या निसर्ग लॉन्स पंपाला जे काही आशीर्वाद दिले, जे काही सहकार्य केलं, असंच इथून पुढं आमच्या परिसरातले सगळे नागरिक, पूर्व भागामधले मळेकरी इथून पुढं असंच आमच्या निसर्ग पंपाला सहकार्य करतील असे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज आपल्या सिन्नर फाटा परिसरात नाशिक रोड पूर्व भागात आमचे बंधू सचिन केशवराव भोर यांचा निसर्ग हा पेट्रोल पंप आजपासून सर्व नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. आमच्या या पूर्व भागात आजपर्यंत पेट्रोल पंपाची कुठलीही सोय नव्हती. आमच्या सर्व नागरिकांना एक तर नाशिक रोडला जायला लागायचे, नाही तर शिंदे पळशाला. परंतु आज आमच्या बंधूंनी जी नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे ती अत्यंत लोकांच्या उपयोगात पडेल आणि येथील सर्व परिसरातील नागरिकांना, आपल्या महिला भगिनी असतील यांना जवळच हा पेट्रोल पंप झाल्यामुळे खूप छान सुविधा झाली आहे. त्यांना मी या नवीन उद्योगाची खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचा या उद्योगातून एका पेट्रोल पंपाचे त्यांचे शहरात आणि शहराबाहेर 10-15 शाखा हो अशी मी माझ्या ताजनपुरे कुटुंबियाकडून पुन्हा एकदा शुभेच्छा देते.
नमस्कार. आम्ही आज निसर्ग पेट्रोलियमचे ओपनिंग केलेलं आहे, तरी मी आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनापासून आभार मानते.